एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळातील समावेशाबाबत सस्पेंस कायम आहे. एकनाथ शिंदेंनी मंत्रिमंडळामध्ये राहावं अशी जाहीर विनंती फडणवीसांनी केली आहे. एकनाथ शिंदेंनी संध्याकाळी निर्णय घेतो असं सांगितलं, मात्र अजूनही त्यांच्या शपथविधीबाबत कोणतीही घोषणा झालेली नाहीये. बघूया. एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळ समावेशाबाबत सस्पेंस. शिंदेच्या मंत्रिमंडळ समावेशावर फडणवीस आशावादी. Eknath Shinde उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार. Mahayuti सरकारचा गुरुवारी शपथविधी होणार आहे. Devendra Fadnavis मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत, पण एकनाथ शिंदेच्या सरकारमधील सहभागाबाबत सस्पेंस निर्माण झालाय. Eknath Shinde उपमुख्यमंत्री पद स्वीकारणार की नाही हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. एकनाथ शिंदेंनी मंत्रिमंडळात सामील व्हावं अशी जाहीर विनंती फडणवीसांनी केली आहे.
पद किंवा उपमुख्यमंत्री पद हे आमच्याकरता एक प्रकारची तांत्रिक किंवा टेक्निकल अरेंजमेंट आहे. आम्ही तिघही एकत्रितपणे आजपर्यंत निर्णय घेत आलो आहोत आणि पुढेही राज्याच्या प्रगतीकरता एकत्रितपणेच निर्णय हे या महायुतीच्या सरकारमध्ये होतील हा मला विश्वास आहे. मी स्वतः काल माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांना भेटून त्यांना विनंती केली की शिवसेनेच्या वतीनं त्यांनी मंत्रिमंडळात राहावं आणि मी त्यांना हे देखील सांगितलं की शिवसेनेच्या आमदारांची आणि महायुतीच्या सगळ्या आमदारांची देखील या ठिकाणी ही इच्छा आहे, त्यामुळे त्यांचाही आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळेल.
Devendra Fadnavis यांच्या विनंतीवर विचार करणार असल्याचं एकनाथ शिंदेंनी सांगितलं. संध्याकाळी निर्णय घेऊ असं शिंदेंनी यावेळी जाहीर केलंय.
संध्याकाळी सांगतो, मला ते एकदमच पाहिजे का सगळ्या, थोडं थांबा.
थोडी कळ काढ ना, थोडी कळ काढ.
मग देवेंद्रजी माझ्या माझ्याकडे आले, त्यांचा मनाचा मोठेपणा आहे, त्यांना धन्यवाद देतो. आमच्या सर्व महायुतीच्या आमदारांचा देखील जो काही आग्रह आहे, सगळ्यांना मी धन्यवाद देतो, सगळ्यांचा आदर करतो. त्यामुळे तुम्हाला सांगू ना.
एकनाथ शिंदेंनी मंत्रिमंडळात सामील व्हावं अशी भूमिका ShivSena आमदारांनी घेतली आहे.
मला असं वाटतं की स्वीकारणार असं मला वाटतंय आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री होतील आणि उपमुख्यमंत्री आदरणीय Eknath Shinde.
आम्ही रिक्वेस्ट करतोय साहेबांना, त्यांनी ते घ्यावं आणि सत्तेमध्ये सक्रिय राहावं की जेणेकरून आम्हाला आमदारांना सगळ्यांना ते ताकद मिळेल.
Eknath Shinde संध्याकाळी निर्णय घेणार होते, पण संध्याकाळ उलटून गेली आहे. Eknath Shinde उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार की दुसऱ्या कुणाला ती संधी देणार याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. ओम देशमुख, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.